सुनील तटकरे यांनीच विजय घाडगे यांच्यावर हल्ला घडवून आणला, जरांगे पाटलांचा आरोप. गृहमंत्री यांनी मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणवर कठोर कारवाई करावी, अजित पवारांनी नाकारत्या चव्हाणला पदावरून हटवावे, जरांगे पाटलांची मागणी. सुनील तटकरे यांनीच विजय घाडगे यांच्यावर हल्ला घडवून आणला असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. गृहमंत्री यांनी मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणवर कठोर कारवाई करावी, अजित पवारांनी नाकर्त्या चव्हाणला पदावरून हटवावे अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. विजय घाडगे यांची आज भेट घेणार असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील विजय घाडगे यांच्या भेटीसाठी लातूरकडे रवाना झाले आहेत. जरांगे पाटील अंकुशनगर येथील त्यांच्या निवासस्थानापासून लातूरकडे रवाना झाले. संध्याकाळपर्यंत जरांगे पाटील हे लातूरला पोहोचतील. लातूरला जाताना जरांगे पाटील परळीमध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांची सुद्धा भेट घेणार आहेत.
दादा, अजितदादांनी ट्विट करत सूरज चव्हाण यांना राजीनामा देण्याचे अ, स्पष्ट आदेश दिल्याचं एक ट्विट सध्या व्हायरल होत आहे.
ते ते मला माहित नाही, परंतु गृहमंत्र्यांनी कठोरातली कठोर कारवाई, ज्यांनी विजूभैयावरती प्राणघातक हल्ला केला यांच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे आणि पदावरून तर हाकूनच द्यायला पाहिजे. मी आता रात्रीच सांगितलंय की असे लोक पदावरती ठेवायचे कामाचे नसतेत, कारण अजितदादांचा पक्ष चांगल्या पद्धतीचा वाढतोय, चांगल्या पद्धतीचा पोरांचा त्यांना पाठबळ मिळतंय, पण असे नाकर्तेपणाचे कार्यकर्ते जर मोठमोठ्या पदावर बसवले तर ते असले हणमार करतात आणि त्याचा फटका अजितदादांना बसतो. बहुतेक तर आम्हाला अशी शंका आहे की येते की तटकरे साहेबांनीच ते हल्ला घडून आणायला लावलेला आहे. तटकरे साहेबांनी स्वतः सांगून तो हल्ला घडायला घडून आणायचं सांगितलंय. मग म्हणजे किती मराठा द्वेष यांच्यात हे सुद्धा याच्यातून सिद्ध होते. ते शेतकऱ्याचं लेकरू आहे हो, विजूभाई हे शेतकऱ्याचं लेकरू आहे. ते जर आज मागणी करायला गेले की शेतकऱ्यांच्या बद्दलच्या मागण्या, तुम्ही त्यांना मारता म्हणजे हे सोपं जाणार नाहीये तुम्हाला सुद्धा. अजितदादाने सुद्धा कठोरातली कठोर कारवाई करून पक्षातून पूर्ण हकालपट्टी करायला पाहिजे, त्या पदावर ते ठेवायला नाही पाहिजे, कारण ही जातीवाद चांगला नाही.
महादेव मुंडे आणि तसंच विजय भैया घाडगे यांना भेटण्यासाठी आज जाणार आहात असं कळालेलं आहे. याबाबत
हा, मी मुंडेताईला मी तीन दिवसापूर्वीच मी पुण्याच्या दौऱ्यावर होतो, त्याच वेळेस सांगितलं होतं की मी परळीला येतोय, म्हणून मी आता निघालोय, मी लगेच आता परळीला जातोय. तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत मी मुंडेताईच्या घरी जाऊन त्यांची सविस्तर ऐकून घेणार आहे आणि ते काय मत आहे त्यांचं, त्यांच्या नवऱ्याला त्यांचा खूप क्रूरपणे नवऱ्याचा खून केलाय. आम्ही राज्यभर एक या राज्याचे नागरिक म्हणून, लेकरं म्हणून उभा राहणार आहेत आणि उठाव करणार आहेत आणि त्या ताईला शंभर टक्के न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे रस्त्यावरती येणार आहेत. आणि तसंच मी लातूरला सुद्धा विजूभाईला सुद्धा त्यांचे हॉस्पिटल आहेत ते, त्यांची तब्येत खराब आहे, त्यांनाही त्यांनाही भेटतोय. पाच सहा वाजता पाच सहाच्या अंदाजात मी लातूरला पण त्यांना भेटायला जातोय. आणि ताईकडे सुद्धा मी आता निघालोय, मुंडे ताईकडे सुद्धा निघालोय मी. त्यांना आता जाऊन परळीत दोन तीन चार वाजेपर्यंत त्यांची भेट घेणार.